Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची वडी. मी खवा किंवा दूध काहीच वापरणार नाही इथे. या अगोदर मी एक ओल्या नारळाच्या वडीचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये खवा वापरून वड्या बनवल्या होत्या. प्रमाण वापरूनच वड्या बनवायच्या आहेत. मी इथे तीन ते चार नारळ फोडून त्याचे सर्व काढून घेतले आहेत. हे सर्व ओलं नारळ खिसून घ्यायचं आहे आणि वाटीने किस मोजून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये नारळाचा खीस घालायचा आहे. दोन ते तीन मिनिट हा नारळाचा खीस तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. चार वाट्या नारळाचा खीस होता त्या प्रमाणात आपण तीन वाट्या साखर घालायची आहे. नारळाचा खीस आणि साखर हे योग्य प्रमाणात वापरलं तर वड्या बिघडणार नाही. सतत हलवत राहायचं कारण ते बुडात चिकटू शकते. मी इथे चार ते पाच विलायची घेतली आहे. विलायची सोलून बारीक खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर विलायचीची पावडर टाकायचं असेल तर तुम्ही पावडर टाकू शकता. मी इथे एक ॲल्युमिनियमचं ट्रे घेतला आहे. त्या ट्रेला तूप लावून घ्यायचं आहे. जसं साखर विरघळत आहे तसं तसं हे मिश्रण चिकट होत आहे. बघू शकता हे नारळाचा खीस व्यवस्थित साखरेमध्ये शिजला आहे. हे तयार झालेलं आपण त्या ॲल्युमिनियमच्या ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. उरलेल्या एका ताट ताटाला उरलेलं उरलेल्या एका ताटाला तूप लावून त्याच्यामध्ये काढायचं आहे. हे व्यवस्थित व प्लेन करून घ्यायचं आहे. वरती काजू बदामाचा खीस टाकायचा आहे थोडा. पंधरा ते वीस मिनिटांसाठी ह्याला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मगच वड्या पाडायच्या आहेत. फ्रीजमध्ये ते ठेवायची काही गरज नाही. थंड झाल्यानंतर आपण पंधरा ते वीस मिनिटांनी वड्या पाडू शकता. आता हे वड्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे ओल्या नारळाच्या वड्या खायला खूप छान लागतात, करायलाही सोप्या आहेत आणि आणि कमी वेळेत तयार होतात. गोड काही खायची इच्छा झाली तर फटकन बनणाऱ्या ह्या वड्या ल लगेच बनवू शकता. ह्या ओल्या नारळाच्या वड्या लवकर खराब होत नाहीत, एक महिन्याच्या जवळपास टिकतात. फ्रीजच्या शिवायसुद्धा बाहेर राहू शकतात.
हे सर्व वड्या कापून तयार झालेल्या आहेत. आता एक एक वडी काढून घ्यायची आहे. वड्या खूप छान पडलेल्या आहेत. बघा तरी कसं अप्पूट निघालेले आहेत. अजिबात चुरा वगैरे काही निघाला नाही. हे तयार वड्या एका प्लेटमध्ये काढून सर्व करायच्या आहेत. इथे ओल्या खोबऱ्याच्या वड्या करायच्या वेळेस नारळ खिसणीने खिसून घेतला होता. तुम्ही जर मिक्सरमध्ये काढत असाल तर मिक्सरमध्ये सुद्धा छान होतं. वड्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा.